नमस्कार, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी कुठलंही कशाची माहिती सांगणार नाहीये, पण आजचा विषय हा आहे की लहान मुलं आणि मोबाईल. म्हणजे आजकाल लहान मुलं एवढे मोबाईलला कनेक्ट झालेत, एवढे त्यांना मोबाईलचं वेड लागले की आपण सांगू नाही शकत. आणि ते मोबाईल त्यांचा बंद करणं म्हणजे ते खूप अवघड जाते. तर मग मी कशावरून असं मला वाटलं की या विषयावरती बोलावं. मग काल काय झालं की आरुषच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, तर मग मी स्कूलमध्ये गेले होते. तर मग बऱ्याच पॅरेंट्सचं चाललं होतं हे ते सगळ्या आपापले पॅरेंट्स मुलाबद्दल विचारत होते, अभ्यास कसा आहे, करतोय का, व्यवस्थित आहे का, हे ते सगळं सगळं. मग म्हणजे आता युनिट टेस्ट पण आहे ना, त्यासाठी मग ते मीटिंग वगैरे होती. तर मग ते एका पॅरेंट्सनी विचार सांगितलं की मॅडम म्हणे तुम्ही मुलांचा मोबाईल कमी कसा कमी करता येईल किंवा मोबाईल मुलं काय बघ कसं बघणार नाहीत याच्यावरती तुम्ही सांगा म्हणे, मुलांना काहीतरी सांगा म्हणे. तर आता टीचर्स लोक काय सांगतील त्यांना की का कसं मोबाईल त्यांचा बंद करायचा. आता टीचर्स लोक घरी येऊन तर नाही हे करू शकत ना, का तर म्हणे तुमचं ऐकतात आमचं ऐकत नाहीत मुलं, टीचरने सांगितलंय हे याच्यावरती मुलं जरा जास्त ऐकतात, आम्ही जर घरी सांगितलं तर ते तेवढं ऐकत नाहीत. तर मला वाटतंय असं नाही होत, कारण ते आपले मुलं आहेत, आपण त्यांना लहानपणापासून मोठं केलेलं असतं, म्हणजे आपण त्यांना जास्त ओळखतो टीचर्सपेक्षा. मान्य आहे टीचर्स जास्त ऐकतात, आईवडिलांपेक्षा टीचर्सनी सांगितलेलं त्यांना ती जास्त व्हॅल्यू वाटते, टीचर्सचं मुलं जास्त ऐकतात पण. पण कसं असतं, आपण जेवढं त्यांना व्यवस्थित सांगू तीच गोष्ट आपण टीचर काय करतात समजून सांगतात, म्हणजे त्यांची पद्धत असते शिकवण्याच्या बाबतीत हे वगैरे, तर टीचर समजून सांगतात. तर समजून सांगितलेलं मुलांना खरंच कधी पण कळतं आणि लवकर कळतं. आणि जर रागून ओरडून सांगितलं तर मुलांना ते कळत नाही. तर मग आपण रागून ओरडून न सांगता ते समजून सांगितलं पाहिजे. मग आता मोबाईल पाहायचा तर आजकाल जेवण करताना मोबाईल आहे, कुठल्या पण कुठल्या पण गोष्टीला मोबाईल आहे. मग मुलांचा मोबाईल टाईम कसा कमी करायचा आणि मुलांना मोबाईल म्हणजे मोबाईलपासून दूर कसं ठेवायचं, कारण त्यांनी तर म्हणल्या मग आपल्या टीचर तर घरी नाही येऊ शकत, मग त्यांना कसं सांगणार का मोबाईलवर, ते भलेही स्कूलमध्ये सांगतील की मोबाईल बघू नका, मोबाईल वाईट असतो, मोबाईल चांगला नसतो हे ते, पण तुम्ही थोडंसं जास्त समजून सांगा. आणि समजून सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांना वेळ द्या. ज्या वेळेस असं होतं, बऱ्याच वेळेस पाहते मी, ज्यावेळेस प्रत्येक आई किंवा प्रत्येक महिला किंवा प्रत्येक घरामध्ये असं होतं की आई वडील मुल मोबाईल घेऊन बसलेले असतात, मग मुलं का नाहीत मोबाईल घेणार? आई वडिलांनी मोबाईल घेतला की तो मुलांना पण पाहिजे असतं. म्हणजे असं म्हणतात की जे मुलं समोर बघतात तेच मुलं करतात, जे मुलांना दिसतं तेच मुलं करतात आणि त्यांच्या वागण्यातून पण तेच दिसून येतं. आपणच जर मोबाईलचा टायमिंग थोडासा दूर कमी केला किंवा मोबाईल जर दूर ठेवला तर मुलं मोबाईल मागणारच नाही. तर म्हणजे माझ्या स्वतःवरून मी उदाहरण सांगते, म्हणजे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते की मी माझ्या मोठ्या मुला मुलगा जो आहे तर त्याला मी आरुषला पहिले जेवताना खरंच मोबाईल द्यायचे, पण मग ते नंतर नंतर लक्षात आलं की हे मोबाईलशिवाय जेवणच करत नाही. समजा काही वेळेस असं पण होतं की मोबाईलला रे नेटवर्क नसतं, कधी कधी रेंज नसते आणि मग बरेच असे प्रॉब्लेम असतात. मग त्यावेळेस ते उपाशीच राहणार. मग ती अशी सवयच लागत गेली होती त्याला की मोबाईलशिवाय जेवायचंच नाही. काही असलं, छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी ते मोबाईलशिवाय, मी बरेच मुलं बघितलेत की मोबाईलशिवाय जेवण करत नाहीत. तर मग कसं खाऊ घालायचं, तर दोन दिवस रडतील, तीन दिवस रडतील, पण नंतर ते जेवण करतील. मग मी आनंदीला तशी सवय नाही लावली, अजिबात तिला सवय नाही लावली. मोबाईल हा दिलाच नाही जेवण करताना कसाच मोबाईल. हां, त्यांना असं सांगा की तू एवढं जेवण कर आणि त्याच्यानंतर तुला पाच मिनिटं दहा मिनिटं मी मोबाईल देईन. मग मी तिला आज सांगायचे की तू एवढं खा, एवढं फिनिश कर, एवढं संपव, मग त्याच्यानंतरच मी तुला मोबाईल देणार आहे. मग ते खरंच तसं झालं, तिनं अजिबात म्हणजे मोबाईल जेवताना बघितलाच नाही पाहिजे, तिनं कधीच मागितला नाही मला जेवताना मोबाईल. आणि दुसरी तर मग आता मोबाईलचा टायमिंग, स्क्रीन टायमिंग जो आहे मोबाईलचा, तर तो कसा म्हणजे किती वेळ दिला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे आणि किंवा टी व्ही वगैरे, तर तुम्ही प्रत्येक आईने असं त्या मुलांना सांगितलं पाहिजे की बाळा तुला मी एवढा वेळच मोबाईल देणार आहे. म्हणजे थोडा वेळ असं म्हणूच नका, तुम्ही दहा मिनिट म्हणा, पंधरा मिनिट म्हणा, फार फार तर अर्धा तास म्हणा, मी एवढा वेळ तुला मोबाईल देणार आहे किंवा एवढा वेळ टी व्ही लावून देणार आहे. पण त्यांना असं सांगा तुम्ही की मी जे लावून देईन तेच बघ. कारण काय होतंय की प्रत्येक वेळेस ते यूट्यूबला वगैरे असं दुसऱ्या म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, नवीन नवीन कार्टूनचे व्हिडिओ येतात, मग ते मुलं पटापट स्क्रोल करतात किंवा ते यूट्यूब शॉर्ट्स वगैरे म्हणा किंवा रील वगैरे, तर ते पटापट चेंज करत राहतात. मग त्यांना जे विचार करायची जी त्यांची शक्ती आहे तर ती कमी होत चालली आहे. मग ते पटापट चेंज करणं वगैरे हे काय ते मुलं सारखं करत राहतात. मग त्यामुळे त्यांना सांगायचं आणि थोडासा लांब ठेवायचा मोबाईल किंवा टी व्हीपासून वगैरे त्यांना लांब बसवायचं, जास्त जवळ नाही बसवायचं, म्हणजे त्यांच्या डोळ्याला पण त्रास वगैरे नाही होणार. आणि खरंच अर्धा तास किंवा पन पंधरा मिनिटं सफिशियंट होतो मोबाईल किंवा टी व्ही पाहणं वगैरे. हे तुम्ही स्वतः करा. प्रत्येक माझ्या ताईंना वगैरे विनंती आहे की तुम्ही स्वतः असं करा. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की मी काल तर पाहा म्हणजे स्कूलमध्ये तर त्या हे करून अनुभवून आलेच, पण मी रोज पाहते बऱ्याच दिवसापासून बायका काय करतात, आता समजा हे आपली विभक्त कुटुंब पद्धती आहे, मग त्यामुळं आजी आजोबा नसतात, फक्त आई वडील आणि मुलं असंच असतं. त्यामुळं आई वडिलांना तर टाईम नसतो त्यांना खेळायला आहे, तर मग ते मुलं मोबाईल घेऊन बसतात, मग टी व्ही पाहतात. आणि आजी आजोबा असल्यावर कसं आजी आजोबा मुलांना जास्त टाईम देतात, ते खेळवतात, त्यांना गार्डनला वगैरे घेऊन जातात. मग ज्या महिला घरी आहेत, ज्या महिला मुलांना टाईम देऊ शकतात, तर त्या काय करतात बायका की मोबाईल सॉरी घेऊन जातात खेळायला आणि बायका जर भेटल्या त्या गप्पा मारत बसतात तिथं आणि ते मुलांना तिथं खेळायला घेऊन गेलेले असतात तर तिथं पण मोबाईल देतात. मी हे स्वतः बघितलंय. तिथं पण मोबाईल द्यायचा, मग ते मुलं मोबाईल बघत बसणार. म्हणजे थोडं जरी आपलं बाळ रडलं तरी ते मोबाईल द्यायचा आणि त्याला शांत बसवायचं. का तर ते आपल्याला टाईम भेटावा, आपण गप्पा मारायला. अरे आपण आपण गप्पा मारायसाठी गेलेलोच नसतो, आपण मुलांना खेळायला घेऊन गेलेलो असतो. तर मग थोडं तिथं लक्ष द्या, त्यांना सांगा तुम्ही हे असं खेळ तसं खेळ, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा थोडंसं अजून चार गोष्टी शिकवा, चार मुलांमध्ये खेळू द्या. असं नका त्यांना सांगू की तू ह्याच्यासोबत खेळू नकोस, त्याच्यासोबत खेळू नकोस, हा मुलगा चांगला नाही, तो मुलगा. त्यांच्या मनामध्ये त्याच गोष्टी भरत राहतात. शक्य होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी मुलांना सांगितल्या म्हणजे मुलं ते लक्षात ठेवतात. आणि जेव्हा आपण म्हणजे आपलं आता लहान बाळ असतं, पाच सहा महिन्याचंच बाळ असतं किंवा ते असं मोबाईल पाहिलं किंवा त्यांना थोडं जरी मोबाईल स्क्रीनवरती बोटं वगैरे फिरवली तर आपल्याला ते भारी वाटतं, खूप छान वाटतं आणि मुलगा असं करतोय म्हणजे कौतुक पण वाटतं आणि खरंच वाटा मला पण वाटायचं ते कौतुक. पण मुलाच्या सवयीवरून मी शिकले की बाबा हे असं नाही केलं पाहिजे. तर मग ज्यावेळेस मूल जेवत नाही तर त्याला थोडंसं खिडकीच्या जवळ घेऊन जा, खिडकीमधून बाहेरचं जग दाखवा. मोबाईलमधलं जग हे फक्त आर्टिफिशियल जग आहे, ते काही ओरिजिनल जग नाही आहे. मग त्याच्यामध्ये ते चेंज करणं, त्याचं कंट्रोल हे आपल्या हातात आहे. पण बाहेरचं जग जे खिडकीतून मुलांना दिसतंय तर ते आपण बदलू शकत नाहीत ना. जे आहे ते चेंज होतंय तर मग ते ओरिजिनल आहे ते दाखवा त्यांना, खिडकीतून बघू द्या की काय आहे, त्यांना त्याच्यातून दाखवा काय जे दिसल ते हे ते, त्याच्याबद्दल तुम्ही चार गोष्टी सांगा, ते मुलं कुतूहलाने ऐकतील. आणि अजून एक गोष्ट तुम्ही वापरू शकता मुलांना खाऊ घालण्याबाबत, ते म्हणजे की तुम्ही त्यांना गोष्टी सांगा, गोष्टी सांगता सांगता खाऊ घाला, मुलं खातात. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या मुलीला अजून पण गोष्ट सांगत सांगत तिला खाऊ घालते, ती आवडीनं जेवण करते. आणि असं होतंय की मोबाईल बघत बघत मुलं जेव्हा जेवतात तेव्हा ते विशिष्ट आणि ठराविकच गोष्टी खातात, सगळ्या गोष्टी खात नाहीत. म्हणजे आप काही समजा वेगळी भाजी केली तर ते मुलं जेवत नाहीत. पण ज्यावेळेस आपण त्यांना मोबाईल न देता आपण चार गोष्टी सांगून समजून ज्या खाऊ घालतो त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी खातात. घरात जे आपण करतो त्या गोष्टी ते खातात. दोन वर्षापर्यंत तर मुलांना मोबाईल देऊच नये आणि टी व्ही पण देऊ नये. मग आपण तर आजकाल तर बघितलं पाच सहा महिन्याचं बाळ झालं की त्याला मोबाईल आहे, मग ते स्क्रीन टाईम पाहतं वगैरे. तर तसं न करता दो बाळ तुमचं जोपर्यंत दोन वर्षाचं होत नाही तोपर्यंत तुम्ही मोबाईल देऊ नका. हां, आणि जरी दोन वर्षानंतर तुम्ही मोबाईल देताय तरी त्यांच्या हातात मोबाईल देऊ नका. हातात मोबाईल दिल्याने काय होतंय, त्या मोबाईलचं पूर्ण काय बघायचं काय नाही हे त्यांचा डिसिजन होतो त्यामुळं. आणि आजकाल पाहतो एक जरी सर मोबाईल स्क्रोल केला, रील किंवा शॉर्ट स्क्रोल स्क्रोल केली की कुठलेही व्हिडिओ येतात, मग ते मुलं तसाच विचार करतात. मग आपण जरी मोबाईल घेऊन बसलो तरी मुलं लगेच बाजूला येऊन बसतात आणि ते बघतात आणि मग हे असं होतं, ते व्हिडिओ तसं होतं, मोबाईलमध्ये असं दाखवलं होतं. त्यापेक्षा मोबाईल शक्य होईल तेवढं लांब ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे.
आणि प्रत्येक गोष्ट आणि टीचरलाच ब्लेम करणं की तुम्ही आमच्या मुलाला का मारलं, तुम्ही आमच्या मुलाला हे का, ते आपल्या चांगल्यासाठीच करतात. तुम्ही त्यांना कृपा करून असं विचारू नका की तुम्ही आमच्या मुलाला का मारलं, कारण त्यामध्ये आपल्या पण मुलांची चूक असती. सगळे मुलं हे सारखेच असतात, कारण ते मुलं शेवटी खोड्या करणार, दंगा मस्ती थोडंफार. आता आपण एक मूल घरी हँडल नाही करू शकत, ते स्कूलमध्ये टीचर लोक किती मुलं हँडल करतात, ते पण वेगवेगळ्या ठिकाणची, वेगवेगळ्या घरची, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, त्यांना तर त्या सगळ्या गोष्टी माहीत पण नसतात. तर ते सगळे मुलं हँडल करतात आणि त्यांना प्लीज कृपा करून असं कधी विचारू नका की तुम्ही खरंच खूपच सिरियस असेल त्यावेळेस विचारणं साहजिक आहे, पण रोजच असं साहजिक आहे, ते कधीतरी मारतील, ओरडतील, आपल्या मुलांच्या चांगल्यासाठीच ओरडतात, चांगल्यासाठीच मारतात. कारण काल एक पॅरेंट्स ते म्हणजे टीचरच सांगत होत्या की तुम्ही आम्हाला असं विचारू नका की आम्ही चांगल्यासाठीच करतो. मग बऱ्याच पॅरेंट्सनी विचारलं असेल की तुम्ही आमच्या मुलांना का मारता किंवा काय झालं होतं. आधी आपल्या मुलाला विचारा काय झालं होतं, कशामुळे तुला मारलं, आणि मग नंतर जर खूपच तुम्हाला सिरियस वाटेल तरच टीचरला विचारा. मला माझा मुलगा दोन तीन वेळा बऱ्याच वेळेस म्हणला की मला टीचरनी मारलं, मला पनिशमेंट केली. मी नाही विचारलं की तुम्ही का मारलं किंवा काय झालं वगैरे, कारण ते काहीतरी झालं असेल त्यावेळेसच मारतील ना, ते असं मुद्दामून थोडीच आपले काही दुश्मन आहेत का त्या मारायला, असं कधीच नाही होणार. तर हे काल मी मीटिंगला गेले होते, त्यामुळं मला असं थोडंसं वाटलं की दोन चार तिथं दोन चार पॅरेंट्सचं बोलणं वगैरे जरासं खटकलं आणि म्हटलं की आपण त्यावरती एक थोडंसं बोलूया, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ केला. तुम्हाला तुम्हाला जर ही माहिती मी सांगितलेली आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनचं पण बटन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.